हे बघा आम्ही आता लोकशाही पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करत होतो पंकजा मुंडे मंत्र्याचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलो होतो या इथल्या आयुक्तांनी या आयुक्त विरोधामध्ये आम्ही वारंवार एकोणीसशे सत्त्याण्णव पासून त्या ठिकाणी आम्ही संघर्ष समाज त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी आज काळे झेंडे घेऊन आली होती आम्हाला पोलिसांना या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आम्ही सर्वप्रथम इथल्या नगर परिषदच्या आयुक्ताचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि या ठिकाणी इशारा देतो आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर ची मराठी न्यूज प्रत्येक अपडेट डॉट कॉम ला नक्की भेट द्या आम्हाला किती वेळा असे रोखणार आहे आम्ही पाहून घेऊ पण आम्हाला आमचा आम्ही संघर्ष चालू ठेवणार आहे आम्हाला ताबडतोब त्याने भूमिपूजन करायला पाहिजे पालकमंत्र्यांनी अशी आमची विनंती आहे संघर्ष कर